शंकरदादा खोसे, शैलेश रोखले भाडवलीतून आले, धन्यवाद वेळ दिला त्याबद्दल.
चालू कुस्तीनंतर हनुमंतपुरी धाराशिव लाल पट्टी आणि रामा पांगळे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
संपतराव पवार, संपतराव पवार, विकी वाघ, दादा पाटोळे, गोरख खंडागळे, बंडू शेळके, शैलेशदादा रोकळे रोखले, अजयराव आटपे, पोपट भाऊ शिंदे, शरदराव भापकर.
सर एक एक मिनिट. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांसाठी महत्वाची सूचना, ज्यांची वजनाला ड्युटी आहे ते तांत्रिक अधिकारी बरोबर दहा वाजता वजनासाठी जातील. सायंकाळचं सत्र बरोबर साडेचार वाजता सुरू होईल. साडेचार वाजता सगळ्यांनी रिपोर्ट करा. आणि ज्या तांत्रिक अधिकाऱ्यांचे टी शर्ट घेणं बाकी आहे त्यांनी हे सत्र संपल्यानंतर मारुती तात्या सातव यांना भेटायचं आहे. आपल्या जिल्ह्याचे काही तांत्रिक अधिकारी इथे आले नसतील पण त्यांनी टी शर्टची फी जमा केलेली आहे, त्यांचेही टी शर्ट घेऊन जा.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील जाधव सोलापूर.